निर्भीन निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राज सत्तानी होत मला याच आश्चर्य वाटलं की सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थितीनं जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचं एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे तरी हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदा मध्ये आमचे काही आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधी निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदा साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयामध्ये सुनावणी झालेली आहे या प्रकरणात सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद संपीठानं मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला जे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळेस एक चौकशी समिती नेमलेली त्यांचा आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल ज्यांनी

आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रेव्यू सुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन हो आलो केला नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशल माझ्या फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन जो अधिकार तो जे सीचा मला पाहिजे असेल तर तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तरी हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा ती पण करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले बरं एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्यांनी एफआयआर नोंदवा तर कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी ती नोंदवता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्यावरच तुमच्याकडे सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिला निर्णय जो होता की का ते पहिल्या डिस्पेस केलेला आहे तरी सांगितलं ठीक आहे छप्पन तीनचा अधिकार कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आहे स्पष्टपणे वाचून दाखवतो तुमच्या समोरचं आलं नाही कापूस ती घेऊन जा नंतर की हवेवर वी मेक इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्लाइंड टू सी एनिथिंग ऑन द मेरिट ऑफ द केस ऍज इट फॉरेश टू कंडक्ट अ फेअर अँड प्रॉपर इन्व्हिस्टिगेशन असं म्हटलं त्यांनी पण काय म्हटलं त्यांनी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शॅल बी टेकन अगेन्स्ट बोथ द अक्युज पर्सन अँड द प्रपोज अक्यूज पर्सन्स सुप्रीम कोर्ट कन्व्ह्युन्स आहे सगळ्या गोष्टीला मग आता एक छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी अदर सुप्रीम कन्व्ह्युन्स असतात त्यांनी गुन्हा दाखल करून सांगितलं असतं एफआयआर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये तर कुठे सेप्टर पटेरियल घ्यायचं नाही आहे आटेपोरा जामीन घ्यायचा नाहीये इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इशू आहे की इन्व्हेस्टिगेशन एफ आय केलं होऊन त्यांनी एफआयआर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळेच्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढरी तयार वातावरण हो तयार करायचं कारण ह्याना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली कसं काहीतरी पिटीशन दाखल कर करायचं त्याचं तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवले विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काय कोणाचा दणका असल्याचं कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके व्यवस्थित आहे आणि त्याच्या मला वाटतं ते वैफल्य कुठे सगळं चालू आहे याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे आम्हाला कुठं अडचणीच आहे आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जी काही इन्क्वायरीमध्ये समोर होईल त्याला मी सांभरे जातो त्या आज ते सुरू आहे दोन हजार चौदापासून त्यांनी तुम पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळेस माध्यमांनी सुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्टची ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करत आहेत ते ऑर्डरने तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलंय जर आम्ही काही के गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्टाने त्यांनी म्हटलं असतं की नऊ कोरोना मिटिंग त्याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच याचबद्दल सुप्रीम कोर्टाने ऑफिस होत त्यामुळे रिपोर्ट स्वीकारणार मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते ऑफिस हो का आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीसशे जे चोवीस पंचवीसशे ऑर्डर आहे

आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केले सुप्रीम कोर्टात त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना त्यांना मांडायचं ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांचा जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं मोठ्या पद्धतीने निवडून दिलं आता अशा लोकांनी किती आरोप केले रे काय जनतेचा काय यानं जनतेचं विश्वास संपादन नाही करता लोकांना आरोप करणाऱ्यांना आता कारखान्याच्या सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावरचा आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्याचा उसळी नाही कारखान्यात किंवा ज्या योजनेवरचे आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीय दृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा काय निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे विक्री बारखंडाच्या सभासदराविषयी यांना आस्था वाटत होती लोक जाऊन जनते जर्माजून नाही मागायचं की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं आहे वाईट घडलं त्यांना माहिती आहे जनता त्यांना धारू करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडूक घडवायचं नाही आपल्याला आणलेली ती घालू बसवा लागेल की भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेदल आरोप करायचे चिखलपेक करायची चे, सार्वजनिक जवळ आम्ही काम करतोय मला काही त्याचं ठीक आहे

गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नाव नोंदणी माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार